आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुंबईतील चेंबूर इथल्या आचार्य मराठे महाविद्यालयानं ड्रेस कोडद्वारे हिजाबवर बंदी आणली होती. या निर्णयाविरोधात विद्यार्थिनीनं दिलेले आव्हान याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली आहे. गणवेशाचा भाग म्हणून हिजाब, नकाब, बुरखा घालण्यास महाविद्यालयानं केलेल्या मनाईच्या निर्णयात उच्च न्यायालयानं हस्तक्षेप करण्यास नकार दिला आहे. महाविद्यालयाच्या बुरखा हिजाब बंदीच्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होत नाही, असा निर्वाळा देण्यात आला आहे. भारतीय शेअर बाजारांमध्ये आज दिवसाच्या सुरुवातीलाच तेजीचं वातावरण दिसून आलं. मुंबई शेअर बाजाराचा सेन्सेक्सनं आज पहिल्यांदाच 79,000 अंकांची पातळी ओलांडली, तर राष्ट्रीय बाजाराचा निफ्टी 23,881 अंकांच्या पुढे गेला. सुरुवातीला नफा वसुलीमुळे शेअर बाजारात काही काळ निरुत्साह दिसत होता, पण त्यानंतर पुन्हा खरेदीला जोर आल्यामुळे शेअर बाजार विक्रमी अंकावर पोचला. नीट परीक्षेतल्या घोटाळ्यासंदर्भात राज्यात उघडकीस आलेल्या प्रकरणाची चौकशी केंद्रीय अन्वेषण संस्थेकडे सोपवण्यात आली आहे. या प्रकरणी लातूरच्या दोन शिक्षकांना अटक झाली असून सीबीआयनं हातात घेतलेलं नीट संदर्भातलं हे चौथं प्रकरण आहे. लोकसभा निवडणुकीत पक्षविरोधी कारवाया केल्यानं चंद्रपूर जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे नेते आसावरी देवतळे आणि विजय देवतळे यांना काँग्रेस पक्षातून 6 वर्षांसाठी निलंबित करण्यात आलं आहे. तसं पत्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी निर्गमित केलं आहे. आषाढी वारीसाठी श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळा उद्या दुपारी 2:30 वाजता देहूतील मुख्य देऊळवाड्यातून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या सोहळ्याला उपस्थित राहणार आहे. तर ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज यांच्या आषाढी वारी पालखी सोहळ्याच्या अनुषंगानं महापालिकेच्या वतीनं वारकऱ्यांकरता पुरवण्यात येणाऱ्या विविध सोयीसुविधा आणि इतर नियोजनाचा आढावा घेण्यासाठी आयुक्त राहुल महिवाल यांच्या अध्यक्षतेखाली पिंपरी इथल्या महापालिकेत आढावा बैठक संपन्न झाली. दरम्यान या दोन्ही पालख्या रविवारी 30 जून रोजी पुणे शहरात दाखल होणार आहे. पालखी सोहळ्यासाठी वारकरी तसंच भाविकांची मोठी गर्दी होणार असल्यानं गर्दीच्या नियोजनासाठी शहरात 5000 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.